पुणे मनपा आयुक्त राजेंद्र भोसले साहेब यांना रिपाई सचिन खरात गट पक्षाचे निवेदन. बोपोडी वि भा पाटील जलतरण तलाव गोरगरीब मुलामुलींकरता पोहण्यासाठी असलेल्या जाचक अटी रद्द कराव्यात. Firoz Mulla sir. Republican Party of India Sachin Kharat गट या पक्षाच्या वतीने फिरोज मुल्ला सर, मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली पुणे मनपा आयुक्त राजेंद्र भोसले साहेब तसेच क्रीडा विभागाचे उपायुक्त यांना निवेदन दिले. यावेळी संदीप भाऊ शेंडगे उपस्थित होते. पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत बोपोडी येथे विभा पाटील जलतरण तलाव सुरू करण्यात आला आहे. बोपोडी, चिखलवाडी, मानजीबाग, आंबेडकर नगर, पडाळ वस्ती, औंध रोड या परिसरामध्ये सर्वसामान्य लोक बहुसंख्येने वास्तव्यास राहत आहेत. त्यांच्या मुलामुलींसाठी आणि त्या परिसरातील समस्त नागरिकांकरिता पोहण्यासाठी एकमेव तलाव आहे, परंतु त्याची मासिक पासची अट ही अडीच हजार रुपये आहे. सर्वसामान्य मुलामुलींना ही रक्कम परवडणारी नाही आणि ऐनवेळेची तिकीट बॅचसुद्धा बंद करण्यात आली आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये सर्वसामान्य मुलामुलींना अशा जाचक अटींमुळे सदर तलावात पोहण्याचा आनंद घेता येणार नाही. त्यामुळे ते सुट्ट्यांमध्ये इतर वाईट मार्गाला लागू शकतात. मात्र पोहणे हा एक त्यांना शारीरिक व्यायाम मिळू शकतो. सदरची अट ही अन्यायकारक आहे. जनतेच्या करातून पैसा जलतरण तलाव उभारण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व घटकातील असणाऱ्या मुलामुलींना लाभ मिळायला पाहिजे, परंतु जाचक अटीमुळे सर्वसामान्य मुलामुलींना या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. यातून योग्य मार्ग काढावा आणि सर्वसामान्य मुलींसाठी ही अट रद्द करून तलाव त्वरित सुरू करावे, अन्यथा आम्हाला जनहितार्थ लोकशाही मार्गाने जनआंदोलन छेडावे लागेल असा इशारा देण्यात आला आहे. त्या मागण्या खालीलप्रमाणे आहेत. अडीच हजार रुपये मासिक पासची जाचक अट शिथिल करून पंधराशे रुपये करावी. तिकीट बॅच बंद आहे ती सुरू करावी. मुला मुलींसोबत पोहण्याच्या वेळी त्यांच्या वडीलधारकांचे आधार कार्डसहित तपासणी करून स्वतः उपस्थितीत राहणे बंधनकारक करावे.